राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये नव्या प्रदेशाध्यक्ष पदाची घोषणा करण्यात येणार आहे. सध्या या पदावरती jayant patil आहेत. आता या पदावरती शशिकांत शिंदे यांची निवड होणार असल्याचं कळतंय. तर शशिकांत शिंदेंचा परिचय आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून करून घेऊया. शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान होणार असं कळतंय. शशिकांत शिंदे राष्ट्रवादीचे अनुभवी नेते आहेत. माथाडी कामगारांचे प्रभावी नेते अशी त्यांची ओळख आहे. एकोणीसशे नव्याण्णवला जावळी मतदारसंघातनं प्रथम विधानसभा त्यांनी लढली होती आणि बारा हजार मतांनी विजय मिळवला होता. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा कोरेगाव मतदारसंघातनं राष्ट्रवादीचे आमदार शालिनीताई पाटलांचा त्यांनी पराभव केला होता. शशिकांत शिंदे जावळी आणि कोरेगाव मतदारसंघातनं प्रत्येकी दोन वेळा आमदार म्हणून त्यांनी हे पद भूषवलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये साताऱ्यातून महायुतीच्या उदयनराजेंविरोधात लोकसभा निवडणूक त्यांनी लढली आणि पराभवाचा सामना केला. दोन हजार एकोणीस मध्ये कोरेगाव मतदारसंघातून महेश शिंदे यांच्याकडनं विधानसभा निवडणुकीतही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. सध्या शशिकांत शिंदे विधान परिषदेतून आमदार आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे मुख्य प्रतोद आहेत.